Hey guys, welcome back to my new vlog. कसेत मित्रांनो? असं चांगले. चला मित्रांनो, आता आपल्याला बरं वाटतंय नाही का. काल गोळ्या बिळ्या खाल्ल्या, सर्दी बिर्दी नाही का ओके झालेले. तर मित्रांनो, आपण जातो आता जिमला. दोन आठवडे झाले जिमला जातोय. तर आपण काय रुटीन तुम्हाला दाखवलं नाही, काय काय खातो दिवसभरात नाही का. तर आज तुम्हाला सगळं दाखवणे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत घरी येस्तवर जिमला तर काय काय खात असतो ते तुम्हाला दाखवतो नाही का. तर चला आता जाऊ आपण बनवायला. चला मग पहिला आपल्याला भात बनवायचा आहे. भात बनवा बनवणार आहे आपण. एक वाटी तांदूळ घ्यायचा आपल्याला. हे बघा, एक वाटी बस होईल आपल्याला. एक वाटी घ्यायचं, त्याचं फुगतं नंतर ना. त्याला धुवायचं आहे, त्याला दोन वेळा पाण्यातून धुवायचं. गेले तर फोनचा टॉर्च लावून व्हिडिओ बनवायला लागते. ते बघा, पाणी टाकायचं त्याला आणि आपल्या हाताने धुवायचं. त्यातलं धुवून झालं ना की पाणी बाहेर टाकायचं. अजून एकदा धुतो मग नाही का, गॅसवर ठेवतो डायरेक्ट. मित्रांनो, दोनदा धुवून झालेलं आहे, त्यात एक तांब्या पाणी टाकायचं आहे आता आपल्याला. नंतर ना पाणी जसं लागेल तसं टाकायचं. मित्रांनो, एक चमचा मीठ टाकायचं. तर तुमच्याकडे जसं चमचा असेल तसं मीठ टाका, नाही तर टाकसान जास्त होईल भात. हा चमचा आहे, मी ह्याच्यात एक मीठ टाकतोय चमचा नाही का, एक चमचा मीठ टाकायचं. गॅस पेटवलाय नाही का, भात ठेवलाय त्याच्यावरती. मित्रांनो, भात ठेवलाय. आता आपल्याला दोन अंडी घ्यायच्यात नाही का, अंडी पण उकडाय ठेवायच्यात. दोन अंडी घेतल्यात, ह्याच्यात परत एक तांब्या पाणी टाकायचं. एक तांब्या पाणी टाकायचं आणि उकडाय ठेवायचं. आता सगळं झालं, दाखवतो तुम्हाला आता. चला, हे मी व्हिडिओ बनवायसाठी नाही करत, हे मी दररोज खात असतो. भात तर काय घालायचा होता, पण अंडी मी दररोज खात असतो. आता ठेवल्यात नाही का दोन्ही उकडायला, दोनच ठेवल्यात. नंतर ना ते झाल्यावरती दाखवतो तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि संध्याकाळी पण जिमला जाणार आहे नाही का, तर जिमला जायच्या आधी काय खातो, जिमवरतून आल्यावरती काय खातो ते तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नाही का. मित्रांनो, आता आपले अंडे उकडून झालेत नाही का, त्यात मी गार पाणी टाकतोय नाही का. आणि हा का गार पाणी ठेवलंय का माहिती आहे का, लय गरम आहे, लय गरम आहे, पातेलं बितेलं गरम आहे ना, त्याच्यामुळं ठेवलंय. मग आता भात होऊ द्या, भात अजून होतोय नाही का. हा का, भात होतोय, भात झाल्यावरती दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आपलं तवर बनतंय नाही का. तर आपली बारकी कुत्र्याची पिल्लं होती, त्यांची ना भांडणं बघा कशी चालली, तुम्हाला दाखवतो थांबा. काय इथं समोर आहेत, एक मिनिट बघा. मी जवळ गेलो ना तर ती शांत बसतात, पळून जातात नाही का. आला आला शेण आणि ह्यांची लगेच येतो. दाखा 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 कसं आहे हे पांढरवालेले आगाव आहे बारकं. आणि ते कशी बघते आपलीच कुत्री आहे ती पण, आणि ही पण आता आपलीच झाली. लय आगाऊपणा करतात. घर त्यांनी स्वतःनेच बनवलेलं आहे, असं नाही का एकदम भारी बनवलंय. बनवलंय म्हणजे असे इथं मागं राहतात, तिकडं तिथं राहतात, तिथं ती इथं खाली मस्त आहे, थंडी नाही वाजत काय नाही, निवांत झोपतात तिथं दररोज. आपलं भात पण झालाय आणि अंडी पण उकडून झालं. हे बघा आपण दुपारच्या लंचला हे खातोय जेवणाला. मित्रांनो आता आपलं झालंय जेवण. तर आता जाऊ आपण थोड्या वेळाने जिमला, संध्याकाळी सॉरी थोड्या वेळाने माझ्या संध्याकाळी जाऊ जिमला. तर मित्रांनो आता अर्धा एक तासाने जिमला जाणार आहे आपण नाही का. तर जिमला जायच्या आधी काय खातो, दुकानात गेलो तर नाही का, दुकानात जाऊन आलो. जिमला जायच्या आधी काय खात असतो ते तुम्हाला दाखवतो, चला. दूध, पिवळे फुटाणे, खजूर आणि गूळ खात असतो जिमला जायच्या आधी. आता जिमवरतून आल्यावर काय खातो ते तुम्हाला जिमवरतून आल्यावर दाखवतो. तर आता जाऊया मस्तपैकी वरती जिमला, तर चला आपण चाललो आता जिमला. तर जाऊया मस्तपैकी जिमवरती, तर चला. आता आपली झाली जिम नाही का. आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय काय खातो. घरी जाणार आहे नाही का थोड्या वेळाने. आता जिम झाले, जिम काय दाखवलं नाही, दररोज येतो. जिम झालेले आहे, आता घरी गेल्यावरती दाखवतो तुम्हाला नाही का काय काय खातो, तर तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवतो, चला. कशाला पण अंडी उकडा ठेवलंच नाही का. तर मित्रांनो आपण आलो आता घरी. आता जेवण बिवण झालं आहे, मागाशी जेवलो. संध्याकाळच्याला पण मी अंडीच खात असतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन, बाय.